सर्वात बुद्धिमान मुलगा या महिन्यात जन्माला येतो. या महिन्यात जन्मलेला मुलगा धनश्रीमंत बनतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणे महत्त्वाचे आहे. कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो? तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यात जन्माला येतो? जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते. जन्मकुंडली ही जन्मतारीख आणि त्यावे त्यावेळीनुसारच बनवले जाते. त्या व्यक्तीचा स्वभाव त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्वसामान्य खूपच सोपी गोष्ट आहे की कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो. तुम्हाला तर ही गोष्ट माहीतच असेल की आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त होते. जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर चांगले त्याला फळ प्राप्त होतात, तर दुसरीकडे कुठला व्यक्ती वाईट कर्म करत असेल तर त्याला वाईट फळांची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपले चांगले आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात. तुम्ही असं पाहिले असेल, एखादा मुलगा खूप श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूप सुखसुविधांनी भरलेलं असतं. तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात ज्यांचं घर खूप जास्त गरीब असतं. त्यांच्याकडे एक वेळचं खायला अन्नसुद्धा नसतं, शरीरावर घालायला कपडे नसतात, सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची शाश्वती नसते, संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते, त्यांचे जीवन खूप दुःखी असते. आता या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाहीत, मग हे कसं संभव आहे की एका छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःखमध्ये जीवन व्यतीत करावं लागत आहे. त्याचे जीवन खूपच दुःखमय आहे. हे सर्व आपल्या पूर्वजन्माच्या कर्मावर आधारित आहे. ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगलं करणं कर्म नक्कीच केलं आहे. दुसरीकडे ज्या मुलाने गरीब घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने पूर्वजन्मात नक्कीच कुठल्या तरी वाईट कर्म केलं असेल. अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्थ असतात, तर या लोकांनी काहीही खाऊ द्या, त्यांना सर्व काही पचू शकते, हे काही कधी आजारी पडत नाहीत. दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांचं शरीर कधीच स्वस्थ नसतं. या लोकांना वरण भातापेक्षा दुसरे काहीच पचू शकत नाही आणि वेळोवेळी त्यांना औषधे सुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोक आपली आजारी पडलेले असतातच. प्रिय दर्शकांनो, हे सर्व कर्मावर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केले आहे अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होते आणि त्याच प्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले आहे त्या लोकांना शरीरशक्ती शरीर प्राप्त होते. अशी लोक नेहमी कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि या आजाराच्या मार्फत ते वाईट कृतांचे फळ बोलत असतात. प्रिय दर्शकांनो, त्याच प्रकारे ज्या व्यक्तींचे पुण्य केलेले असतात त्यांनी चांगली बुद्धी प्राप्त होते, ज्या व्यक्तींचा वापर करून ते आपले आयुष्य आणखी सुखी बनवू शकतात. त्याच प्रकारे ज्या लोकांनी पापकर्म केलेले आहेत अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते, ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाही. वेगवेगळ्या संकटांचा अशा लोकांना नेहमीच सामना करावा लागत असतो. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेले बाळ सर्वात बुद्धिमान असतो. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेले बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं.
जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो. त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासून ही मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आईवडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुलं त्यांच्या आईवडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात. प्रिय दर्शकांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीट स्वभावाची असतात. सारखा मुलांना राग येत असतो. ही मुलं स्वतः श्रेष्ठ कसा आहे सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचंही नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाहीत. त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिमान असतात. ही मुलं त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टींचा त्यांना पश्चाताप अजिबात झालेला नसतो. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. मे जूनमध्ये जन्माला आलेल्या मुलांचं मन खूप जास्त निर्मळ असतं. सोबतच ही मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणे त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु यांचा भाग्य त्यांची साथ देत नाही. या लोकांना नेहमीच लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावे लागते. ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात, मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालणार लागतं, धर्माच्या मार्गावर चालवा चालवायला लागतं तरीसुद्धा चालतं. प्रिय दर्शकांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. ही मुलं खूप जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाची असतात. ही मुलं नेहमी इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आई वडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाहीत. या महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टीमध्ये खुश यश सुद्धा प्राप्त होते. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात. ही मुले देवावर भरोसा ठेवणारी असतात. देवाच्या भक्तीवर यांचा खूप जास्त विश्वास असतो. त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये हे जास्त वेळ घालवत असतात. ही मुलं त्यांचे भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं कटकारस्थान किंवा कोणताही अनुचित मार्ग स्वीकारत नाहीत. हे नेहमी धर्माच्या मार्गावर चालत असतात. ही मुलं त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या इनामदा इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यास यशस्वी बनतात. या लोकांच्या आयुष्यात खूप सारे अडचणी असतात, परंतु हेच लोक या सर्व अडचणींवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. हे लोक लोक जास्त बुद्धिवान असतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं, या मुलांचे स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये समय व्यतीत करणं पसंत करतात. हे नेहमी इतरांना मदत करत असतात. यांच्या जीवनात सुद्धा अडचणी या येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोकही अडचणींवर अगदी सहजरित्या मात करतात.
ही मुलं पूर्ण मान मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादांवर त्यांचा नेहमी विश्वास असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याचे फळांची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसारच माणसाचे येणारे भविष्य ठरलेलं असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहा. दानदुबळ्यांना नेहमी मदत करावी. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्माचे फळ आपल्याला मिळतच असते, मग ते चांगले असो वा वाईट. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.